नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव रनाळकर यांनी लिहिलेली एक थरारक कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे नवी भरारी. या कथेचा पुढील भाग 9वा. काळापहाड विचार करत हॉटेलकडे परतला. जर दीनदयाळ हे पहिल्या दर्जाचे नट नसले तर त्यांचा जगन्नाथशी काही संबंध नसावा असं स्पष्ट दिसत होतं. जेव्हा त्यांना गुणवंत हे नाव घेतलं तेव्हा त्यांना वाटलेल्या आश्चर्याचे त्यांच्यावर देशद्रोहाचा आरोप करता संतापात रूपांतर झाले होते. तो त्यांचा अभिनय असावा का? आपण खूप खर्च करतो हे त्यांनी कबूल केले होते, पण तो आपल्या बायकोचा पैसा असं त्यांनी सांगितलं होतं. हे खरं असेल का? पण जी गोष्ट सहजासहजी ताडून पाहता आली असती त्याविषयी ते बेधडक खोटे बोलले नसते. त्यांनी परदेश गमनाबद्दलही व्यवस्थित व पटण्यासारखा खुलासा केला होता. त्याशिवाय त्यांनी पोलिसांना फोन केला. इतकेच नव्हे तर खुद्द महिपतरावांना बोलवलं होतं. ते जर अपराधी असते तर त्यांनी तसं केलं नसतं. यावरून एकच गोष्ट स्पष्ट होती, त्याची सर्व मेहनत फुकट गेली होती व पुन्हा तो जेथे होता तिथेच पोहोचला होता. प्रगतीच्या नावाने शून्य होते. त्याने कार पूर्वीच्या जागेवर ठेवली. नंतर तिच्या रेडिएटरमध्ये थंड पाणी भरले. कितीही हुशार माणूस असला तरी त्या मोटारीचा रात्रीच्या वेळी उपयोग करण्यात आला होता असे सिद्ध करू शकला नसता. तो खिडकीतून आपल्या खोलीत शिरला आणि नंतर त्यानं आपला काळापहाडचा वेश बॅगेत दडवला आणि बिछाण्यावर पडला. थोड्याच वेळात त्याला गाढ झोप लागली. आपण किती वेळ झोपणार? कुणीतरी कानाजवळ प्रश्न विचारल्यामुळे तो जागा झाला. त्यानं डोळे चोळत समोरच्या घड्याळाकडे बघितले. 9 वाजले होते. नंतर त्यानं बोलणाऱ्याकडे बघितले आणि तो एकदम सर्दच झाला. जवळच्या खुर्चीवर महिपतराव बसले होते. अरे च्या, तुम्ही इकडे कुठे? त्यानं हसत विचारले. तुम्ही सकाळची वर्तमानपत्र वाचली नाहीत म्हणून हा प्रश्न विचारत आहात, महिपतराव म्हणाले आणि त्यांनी 2 वर्तमानपत्र त्याच्या बिछाण्यावर टाकले. चंद्रवदनाने त्यातील एक उचलले. पहिल्याच पानावर मोठा मथळा होता. काळा पहाडनं पुन्हा हालचाल केली अशी त्या मथळ्यानं सर्वसाधारण जनतेला माहिती दिली होती. काळा पहाडनं दीनदयाळांच्या बंगल्यात शिरून त्यांची मजबूत तिजोरी उघडली, पण ते शास्त्रज्ञ वेळेवर जागे झाले वगैरे हकीकत त्या मथळ्याखाली छापण्यात आली होती. काळा पहाडनं तिरक्या नजरेनं महिपतरावांकडे बघितलं. ते खुर्चीवर बसल्या बसल्या डुलक्या घेत होते. त्यानं दुसरं वर्तमानपत्र उचललं. त्यातही तीच बातमी निराळ्या शब्दात वर्णन केले होते. पण एक गोष्ट मात्र स्पष्ट होती, दीनदयाळांच्या घरात शिरण्यात काळा पहाडचा चोरीशिवाय दुसरा कुठलाही उद्देश नव्हता, असंच त्या दोन्ही पत्रांनी छापलं होतं.
त्यानं दुसरं वर्तमानपत्र खाली ठेवताच महिपतरावांनी डोळे उघडले आणि विचारलं, काय झालं का वाचन? होय महिपतराव. तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. तुम्ही इथे कसे काय? चंद्रवदनाने विचारलं. मी तुम्हाला काही प्रश्न विचारायला आलोय, महिपतराव म्हणाले. आणि मी त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचं नाकारू शकतो. हो, अगदी बरोबर आहे तुमचं म्हणणं. मी येथे आहे तुम्हाला कसं काय समजलं? मी या भागातील सर्व हॉटेलचा तपास केला. मोठं आश्चर्यच म्हणायचं. मला स्वतःला काल संध्याकाळपर्यंत मी इथे येईन अशी कल्पना नव्हती. पण माझा तो तर्क होता आणि तो खरा ठरला, महिपतराव म्हणाले. आता मी माझ्या प्रश्नांची सुरुवात करतो. प्रथम मला सांगा, तुम्ही इथे काय करताय? मी लेखक आहे, तुम्हाला माहीत असेलच. शेवटचं प्रकरण लिहित असताना एकाएकी माझी प्रतिभा थबकली आणि मी कुठेतरी बाहेरगावी जायचं म्हणून बाहेर पडलो आणि येथे आलो. अनेकदा मी कुठेतरी पूर्वी न ठरवता जातो. खोपोली इथे मी मोहनकडे असाच अचानक गेलो होतो. तुम्ही गेल्या रात्री हॉटेल बाहेर गेला होतात काय? महिपतरावांनी विचारलं. रात्रीच्या वेळी या परक्या गावात मी भटकीन कशाला? पण तुमच्या या खोलीतील खिडकीतून कोणाही चपळ माणसाला नळाला धरून उतरता येईल खाली. ही खोली तुम्हीच पसंत केली असं मला समजलं. हो, ही खोली मला जरा आरामशीर वाटली. पण या खोलीला चांगले दार असताना खिडकीतून उतरण्याची आता कोण करणार? बाहेर उभी आहे ती कार तुमचीच ना? हो, माझीच कार आहे. तुम्हाला बेंटले जातीची कार आवडत नाही? आवडते, पण मला हवे असलेले मॉडेल बाजारात नाही. चंद्रवदन, गुणवंत कोण आहे? त्याच्याकडे टक लावून पाहत महिपतरावांनी विचारलं. गुणवंत? बुचकळ्यात पडल्याप्रमाणे मुद्रा धारण करून चंद्रवदन म्हणाला. म्हणजे तुम्हाला हवे असलेल्या गुणवंतची मला माहिती आहे? मला आणखीन एक दोन प्रश्न विचारायचे आहेत, नंतर मी जाईन. महिपतराव, तुम्ही विचारित आहात त्या प्रश्नांचा त्या खोपोली येथील भानगडीशी संबंध आहे का? कारण त्या प्रकरणावर मी एक सुंदर कादंबरी लिहू शकेन. त्या तिथे तारा कशासाठी लावण्यात आल्या होत्या, ते प्रेत कोणाचे होते आणि त्यासंबंधी वर्तमानपत्रात बातमी कशी आली नाही? तुम्ही त्याबद्दल आता डोके खाजवताय कशाला? तुम्हाला ते लवकरच समजेल. म्हणजे तुम्ही ते सांगणार आहात मला? चंद्रवदनने विचारले. नाही, पण कदाचित असा योग येईल की ते तुम्हाला समजेल, महिपतराव म्हणाले. आपली पनवेल येथे भेट झाल्यानंतर तुम्ही त्या प्रकरणाबद्दल विचार केला होता काय? होय, तुम्ही तो विचार मनातून काढून टाकावा असं मला बजावल्यामुळे तो विचार माझ्या मनात सारखा येऊ लागला. त्यानंतर तुम्ही कल्याण येथे गेला होतात? होय, गेलो होतो. तुम्ही तिथे का गेला होतात? ज्या कारणासाठी मी येथे आलो त्याचसाठी. इथे सरळ तुम्ही प्रथम बोललात ते कोणत्या कारणामुळे?
कादंबरी लिहिताना माझी प्रतिभा एकदम गारठल्यामुळे. एकच कादंबरी? मी मुरबाडवरील एका खानावळीत गेलो होतो आणि तुम्ही तिथे उचरला होतात असं मला समजलं. तुमची आणि माझी थोडक्यात चुकामुक झाली असा योगायोग दिसतोय. योगायोग खरं आहे. तुम्ही तेथून अचानक नाहीसे झालात, त्यामुळे तेथली खानावळीणबाई घाबरली होती. तसे ती मला म्हणाली, चंद्रवदन म्हणाला. पण माझ्या मित्रानं तेथे लागलीच जाऊन माझ्याबद्दल खुलासा केला होता. मला वाटतं ज्या अर्थी ती तुमच्याबरोबर इतक्या जिव्हाळ्याने बोलली त्या अर्थी ती तुमची फार जुनी मैत्रीण असली पाहिजे. त्याच्या त्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत महिपतराव म्हणाले, नंतर तुम्ही ज्याबद्दल विशेष कुतूहल दाखवले होते त्या रामभुवनमध्येही मी गेलो होतो. त्या ठिकाणी मी काय पाहिलं ते तुम्हाला सांगतो, पण ते इतरांत कोणालाही सांगू नका. हा, एकदम निर्धास्त राहा त्याबद्दल तुम्ही. त्या छोट्या खोलीत एक बिछाना होता. त्या एका गोष्टीबद्दल मला खात्री आहे की इथे जो कोणी झोपला होता त्याला त्या खोलीत त्याच्या इच्छेविरुद्ध ठेवण्यात आले होते, कारण त्या माणसानं त्या खोलीच्या एका बाजूच्या भिंतीवर फळ्या कापल्या होत्या. हा मोठा विलक्षण प्रकार म्हणायचा. नुसतं विलक्षण म्हणून भासणार नाही. ज्या माणसाला त्या खोलीत कैद करून ठेवलं होतं तो त्याच वाटेनं पळाला. मी एका शिडीवरून ते छप्पर तपासले. त्या छपरावरून तो माणूस काठावर गेला आणि नंतर तेथून गटाराच्या पाईपाला धरून तो खाली उतरला. मला काही तसं करणं जमलं नसतं. माफ करा महिपतराव, पण माझी अशी खात्री आहे की जे कोणालाही जमणार नाही ते तुम्ही करू शकता. या तुमच्या उद्गाराबद्दल मी तुमचा आभार मानतो, महिपतराव म्हणाले. पण महत्वाची गोष्ट तुमच्या अद्यापही लक्षात आलेली नाही. तो अज्ञात माणूस अतिशय शूर आणि चपळ होता. त्याचं धाडस जबरदस्त होतं. त्यानं जे केलं ते हजारात एखादा करू शकला असता की नाही ह्याच्याबद्दल मला शंका आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे तो माणूस काळापहाडसारखा असला पाहिजे. बराच वेळ तिथे शांतता पसरली. चंद्रवदन अस्वस्थ झाला होता. महिपतरावांनी त्याची योग्य पारख केले होते. महिपतराव पुढे सरकून म्हणाले, चंद्रवदन, केवळ तुमची करमणूक करण्यासाठी मी तुम्हाला ही हकीकत सांगितली नाही. मी तुम्हाला सांगितलेल्या त्यासारख्याच कित्येक गोष्टी माझ्या डोक्यात आहेत. त्या आहेत तिथेच राहतील किंवा त्या कागदावर लिहून भूत, वर्तमानकाळ किंवा भविष्यकाळाच्या दृष्टीने तपासल्या जातील. मला तुमच्याकडून फक्त एकच गोष्ट हवी आहे. तुम्ही डोंबिवली येथे कोणत्या उद्देशाने आलात? पण मी केवळ योगायोगाने येथे आलो हे तुम्हाला सांगितलं आहे. तुमचं उत्तर आमच्या दृष्टीने किती महत्वाचं आहे तुमच्या लक्षात येत आहे? नाही, माझ्या मुळीच लक्षात येत नाही ते. मी आतापर्यंत तुमचं सर्व बोलणं अगदी शांतपणे ऐकलं. आणखीन जर काही शिल्लक असेल तर मला आता प्रवासाची तयारी करू द्या. महिपतराव उठून उभे राहिले. तर मी जातो, ते म्हणाले. पण चंद्रवदन, तुम्हाला तुमच्या त्या उत्तरात बदल करायचा नाही ना?
मी तो बदल कसा काय करणार? चंद्रवदनाने उलट विचारलं. ठीक आहे, मी तुमचे आभार मानतो, महिपतराव म्हणाले आणि तिथून निघून गेले. चंद्रवदन तिथल्या खुर्चीवर बसून विचार करू लागला. चंद्रवदन आणि काळापहाड एकच व्यक्ती असावी असा महिपतरावांना संशय आला होता, पण त्यांच्याजवळ अद्यापही तसा पुरावा नव्हता. आणि काळापहाड दीनदयाळकडे का गेला होता हे समजले तर ती गोष्ट विसरून जाण्यास ते तयार होते. महिपतरावांना आपला संशय सिद्ध करण्याइतपत पुरावा पाहिजे होता. जर भविष्यकाळी क्षुल्लक चूक घडली तर काळापहाड व चंद्रवदन यांचा शेवट होणार होता. तो हसला. संकटाचा वास आला की तो खुश होत असे. संकटाशी झगडणे हा त्याचा आवडता छंद होता. चंद्रवदनाने हॉटेलचे बिल दिले आणि तो लागलीच कारने मुंबईकडे निघाला. यापुढे कोणती हालचाल करावी यासंबंधी तो विचार करत होता.